झाले. यामुळे सरकारी रुग्णालय यंत्रणेवर प्रचंड टीका होते. वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांच्याच जिल्ह्यात असा प्रकार घडल्यानं रुग्णालय प्रशासनावर संताप व्यक्त करण्यात येतोय. Disha Salian प्रकरणी आदित्य ठाकरेंना मोठा दिलासा मिळाला. दिशाचा मृत्यू अपघातीच या युक्तिवादावर पोलीस ठाम आहेत. कोणताही घातपात किंवा हत्येचा प्रयत्न दिसत नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे. मालवणी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र नगरकरांनी प्रतिज्ञापत्र दाखल केलं. दिशाच्या वडिलांच्या याचिकेवर 2 आठवड्यात उत्तर देण्याचे निर्देश दिलेत. आदित्य ठाकरेंची हस्तक्षेप याचिका फेटाळण्याची satish salian यांनी मागणी केली होती. सीबीआय तपासासंबंधी भूमिका स्पष्ट करण्यास सरकारनं वेळ मागितला. या सगळ्या पार्श्वभूमीवर दिशाच्या वडिलांचे वकील nilesh oza यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधलाय, पाहूया. तेव्हा सीबीआयच्या रिपोर्टचा चुकीचा दाखला दिला असं nilesh oza यांचं म्हणणं आहे. दिशाच्या वडिलांचे वकील आहेत nilesh oza. आता सालियन यांच्या याचिकेवर 2 आठवड्यात उत्तर द्या. 16 जुलैला पुन्हा या सगळ्या संबंधी आता सुनावणी होणार असल्याची माहिती nilesh oza यांनी दिलेली आहे.
Disha Salian प्रकरणात आता आणखीन एक नवीन अपडेट आलेली आहे, ट्विस्ट आलेला आहे असं आपण बोलू शकतो. जी SIT स्थापन करण्यात आली होती त्या SITने यामध्ये दिशा सालियनच्या मृत्यूच्या संदर्भात महत्त्वाच्या बाबी सांगितलेल्या आहेत आणि त्यामध्ये असं त्यांनी म्हटले तिचा कोणताही लैंगिक छळ झालेला नव्हता असं देखील त्यामध्ये म्हटलेलं आहे. मात्र जो दावा केला जातो आहे दिशा सालियनच्या वडिलांच्या मार्फत, त्यांच्या वकिलांच्या मार्फत की तिच्यावर लैंगिक अत्याचार झालेले होते किंवा तिची आत्महत्या, तिचा खून झालेला होता, या संदर्भात आपण nilesh oza यांच्याशी बोलणार आहोत.
हे rhea chakraborty, dino morea, Aditya Thackeray ड्रग्सचा बिझनेस करतात, त्याच्यावर काउंटरच नाही काही. आणि आम्ही तर दिलाय ना कोर्टात, त्याला सीबीआयने पण ऑब्जेक्शन घेतलं नाहीये. sameer wankhede साहेब स्वतः त्याच्यात हे आहेत, त्यांनी सपोर्ट केलाय आमच्या आरोपांना. आता काय राहिलं त्याच्यात? तर आता हे प्रायमा फॅसी सिद्ध झालंय. आता पुढचं जे जे लागेल 16 जुलैला आमचा प्लॅन आहे, आम्ही सगळं पेनड्राईव्ह आमचे व्हिडिओ न्यायालयात देऊ.
पुन्हा एकदा Disha Salian हा विषय महाराष्ट्रामध्ये गाजतो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी SITचा रिपोर्ट जो दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये कुठेही ठपका ठेवण्यात आलेला नाही Aditya Thackeray, तो मान्य नाही आहे Disha Salian यांच्या वडिलांचे जे वकील आहेत nilesh oza यांना. त्याच्यामुळे आता या संदर्भात 16 तारखेला जी सुनावणी आहे त्या 16 तारखेला सुनावणीमध्ये कोणते पुरावे हे आदित्य ठाकरेंच्या विरोधातले दिशा सालियनच्या वकिलांकडून ठेवण्यात येतात हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण की त्याच पुराव्यांच्या आधारावर पुढची जी केस आहे ती चालणार आहे आणि Aditya Thackeray याच्यामध्ये खरंच दोषी आहेत की नाहीत हे देखील त्याच दिवशी ठरणार आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP majha, Thane.
दरम्यान यावर सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्याही पाहूया.
इतक्या वर्ष ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीचं राजकीय करिअरच उभं राहू नये, तो कुठलाही असो, कुठल्याही पक्षाचा असो, पक्ष म्हणून आम्ही बघत नाही, पण ज्या वेळेस त्यांच्यावर आरोप झाले त्यावेळेस त्यांनी संयमानं प्रतिक्रिया दिली होती आणि सांगितलं होतं की माझा याच्यामध्ये दोष नाही, शेवटी सत्य जनतेसमोर येणार. आता क्लीन चिट हा शब्द जो तुम्ही काढला, असं असतं की ते सरकारमधले आमच्या मंत्री आहेत आणि मग SITने क्लीन चिट, मग SITने सांगितलं यात काही तथ्य नाही, मग ते क्लीन चिट असा शब्द आपण ग्राह्य धरला असता. पण या प्रकरणावरून एकच लक्षात येतं, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता.
दिशा सालियनचे वडील चुकीचे असू शकत नाहीत, त्यांनी त्यांच्या पोटच्या मुलीला गमावलंय, पण न्यायपालिकेत जाताना पुरावे लागतात आणि दुर्दैवानं ते सगळे पुरावे नष्ट करण्याचं दुर्दैवी काम हे उद्धव ठाकरे सरकारच्या कालखंडात झालं. म्हणून sushant singh rajput असेल, आमचे पालघरचे साधू जे हत्याकांड झालं ते प्रकरण असेल, या सर्व प्रकरणामध्ये पुरावे नष्ट करण्याचं काम हे उद्धव ठाकरे सरकारच्या कालखंडात झालं.
सगळ्यात आधी devendra fadnavis यांनी माफी मागायला पाहिजे. त्यानंतर तो कोणते narayan rane एक मुलगा आहे बघा मंत्री, एवढा आहे बघा तो, तो काहीतरी बडबडत असतो नेपाळ्यासारखा, त्याने माफी मागायला पाहिजे नाक घासून, त्याने नाक घासून माफी मागायला पाहिजे. ज्या ज्या कोणी आरोप केलेत आणि बदनामी केली, प्रत्येकानं नैतिकतेच्या मुद्द्यावर माफी मागणं गरजेचं आहे.